आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील विविध ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी तालुक्यातील धोलबारे, कंधाणे फाटा, सटाणा, लखमापूर, रातीर व नामपूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. तसेच सटाणा नगर परिषदेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी अहिल्यादेवी चौकातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे पूजन नगर परिषदेचे संगणक अभियंता तुषार बागुल व स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी सुनील सोनवणे व दत्तात्रय नंदाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुवर्णा नंदाळे, सामाजिक कार्यकर्ते दीपक जपानी नंदाळे, नारायण नंदाळे, दिनेश पाकळे, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, वरिष्ठ लिपिक मोहन सोनवणे, जितेंद्र पवार, सचिन जाधव, बाळासाहेब देवरे, अनिल सोनवणे, प्रभाकर सोनवणे, पोपट देशमुख, बाळू नंदाळे, विनायक पाकळे, विवेक सोनवणे, अमोल सोनवणे, धनंजय सोनवणे, सागर मोरे, कृष्णा कासार, विवेक देसले, गौरव शिंदे, स्वप्नील सकट, ज्ञानेश्वर सोनवणे, जगदीश जोशी आदींसह नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. तसेच भाजपाचे तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, शरद भामरे, शहर अध्यक्ष नितीन काका सोनवणे, अनिल जाधव, अनिल पाकळे, लखन पवार, योगेश सूर्यवंशी, वैभव नंदाळे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.